सो so, नमस्कार सगल्यांक आयज आसा आमी धड्यार आनी धड्यार म्हणजे हाससर हांव ज्या जाग्यार उबो आसा त्या वाडान पंच मेंबर आसा तो दुसरो आसा आनी धड्यार जो आसा हो दुसरो आसा म्हणजे जे वाडे आसा दोनी वार्ड्या कडेन आसा पूण पंच वेगळे वेगळे आसा so, सो हंगस विशय म्हणजे फाटी एक धा दीस पयलीं जेन्ना हांव ह्या रोडान घरा वचपाक वयतालो सावड दिसांना उदकार वयतालो त्या वेळार म्हाका हांगसर उदक जे रस्त्या कुशींतल्यान मोठ्या प्रमाणात उदक पायपलायन बी तशें पायपलायन पाईपलाईनिचे बीन उदक वयता त्या प्रमाणे हांगसरल्यान उदक वयतालें तें पळून हांव रवलं आणि पी डब्ल्यू डीक पयलीं कॉन्टेक्ट केलो कित्याक हांगसर जी पायपलायन आसा म्हाका दिसले किती की पायपलायन फुटली म्हणून तो पी डीन जेन्ना हांवें कॉन्टेक्ट केलो जेईक कॉन्टेक्ट केलो तेणें बेगिना बेगीन आपले मनीस धाडून आणि स्वतः आपूण येऊन हांगसर इंस्पेक्शन केलें पाईपलायनीचे उदक आणि ख पहिले आणि तेणी म्हाका रोखंच सांगले की हे बाबा आमचे पाईपलायणीचे उदक तेन्ना हे उदक दोंगरातल्या येता म्हणून सांगले सो so, हो विषय झाले उपरांत एक दोन दिसून पहिले हांवें उदक परत बंद झाले उदक बंद जातगीर आनी माझ्या बाजारात येवप झाले ना तेजे उपरांत जेन्ना काल हांगसरल्यान वयतालो तेन्ना वताना जाल्यार परत मोठे प्रमाणान उदक वयता म्हणजे हांवें येवन आतां पळयलें जाल्यार हें डोंगरांतल्यान उदक येता आनी तेजे वयर एक घर आसा सो आयज हांव तेंचे कडेन हांगा उलोवपाक गेलां तें उदक खंयचें कितें तें उदक येवन हांगसर तेंचें कितें प्रॉपर्टी जावं कितें दोंगर कोसयटा जावं कितें हेजेर हांव तेंचे कडेन चर्चा करपाक येयलां आनी आयज आमचे वांगडा आसा भाऊ हांगसरले हेजे वयर तेंचे घर आसा तो आसा हांगसर तेजे कडेन आमी आतां उलोवया सो भाऊ तुमचें नांव कितें माझे नाव गोपीनाथ काशीनाथ धोरे त्यांना हा तुमच्याकडे विनंती विनंती करता की तुम्ही आज मग सा पंचावन्न वर्ष झाली आणि हा राहता ही धड आली इल्ली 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 कोसळून समकी धड समके बुन्यादीकडे पावलेकडे आहात ते तुमक वि विनंती करता की आज हे त्या भाऊन पळून माझे उपकार केले त्यांना तुमक सांगता की बेगीच्या बेगीने ही मशी धड कातून रिपेर करून मग दिवची त्याचप्रमाणे हेच्या पहिली सुद्धा गावच्या सरपंचाक काब्राल असताना सुद्धा त्या की बाबा असे असे जाता त्यांनी कानामनार घेतले ना त्या लागून आज आज आमचा भाऊन आज व्हिडिओचे उलोवपाक दोन शब्द सांगले की की किती जाता ते प्रमाणे म्हणटा हांव ही धड इल्ली इल्ली कोसळत असा तेन्ना तुम्ही विनंती कृपा करून ही मातशी धड मातशी बांधून म्हाका आसरो दिवचो भाऊ जें आतां जें उदक येता ह्या डोंगरांतल्यान जें उदक येता हें उदक खंयच्यान येता आहे तुम्ही सांगा शकता हे उदक पयलीं बऱ्या वर्षात ते एक पी डब्ल्यू टाकी बांधल्या आणि ते पी डब्ल्यू चे उदक अख्खे धड्यार ते रेल्वेपर्यंत आणि ते उदक वचन खा, सगळ्याक खावपाक मेळटाले आणि ते उदक आता ती प्रत्येकान बांधल्या बांधून घेतल्या टाकी वगैरे हो आणि ते उदक थंय जर मोट्टी आली पहिली पयलींचे लोक खूप थंय उळ खूप लोक हे करताले त्याका लागून ते उदक थंय इक जाता आणि थंय सकलच आहा ते थंयच्यान ते उदक पाजरून पावस मोठो जालो की ते पाणी येता सामक्या घोग्यांनी तुमी आता पळयतले घोग्यांनी येता आणि पावस एक दोन दीस ना ते आपसी पाणी थंय बंद जाता आणि सगळे आमच्या सुद्दां सुद्धा उमळ येता ते पावस जालो की म्हाका नेदही पडना देवा खे कोसळत काय हांव मरन काय हा एकट मेलो म्हणून काही हरकत ना भरगी बाळा असतं आणि तसेच हे झर म्हणता ती झर वयर म्हणजे डोंगरार असा डोंगर असल्या उदक ते आता उदक उदक उद म्हण कोण म्हणजे आता तुमचं नितेश भंडारी हा सुद्धा खूप हे केले एप्लिकेशनं दिली फोटो मारलो सगळे सगळे दिले खूप ट्रेबल आले मागेले वडल्या फाटल्यान एक आंबो म्हणून आसलो ते आंबो सुद्धा समक कित ॲप्लिकेशनं दिली त्या इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटात दखय प्रत्यक्ष वसून देखले फोटो मारून दखयले खूपशे हाय त्यां विनंती केली जे जे ही लाईन ही ट्रासपर्म शशिकांत जे धड्या पंच असा शशिकांत ट्रासपॉर्मर बसोप आयडिया बसोव प्रयत्न केला खांबे बे सगळे घातले आणि लाईन ओढपा टायमात इंजिनियर येलो आणि दारातल्या आंबो सामको दारा मुख सा आंबो हे खांबो आसलो त्या खांब्या मुखाल्यानं मागेल्या त्या खांब्या जॉईंट केले हाय ताका विनंती केली पळ हो, म्हाका तुमी सामको भितर घातले म्हूण ही ती फाटल्यान लायन आसा ही आता आहे ना हा किती जगू का किती करू ते तुम्ही सांगा हे किती करू दे तरी माझे काय ऐकलं ना आणि ती लाईन गेली मुखार एक सायलो हा त्या सायलाचे खांदे पावसाचे पानं बी च खांदेच बडून त्या लाईनीचे पडा आणि केल्या के आवाज जाता आणि सांगपा नूर त्या ते त्याच्या हिने आमकां नेदू पडना आणि काय पडना देवा सर निसर्गाक पावसा देवा विनंती कर मा देवा मातसो राख रे असे म्हणून हांव प्रत्येक मोठो पावस पडलो की रडून रडून सांगता देवा कमी कर कमी कर म्हणून आज मला पंचावन्न वर्षापर्यंत ह्या हंग असा हांव आसा पूण असो रडत रडत तो कोणच हे करिना आज भाऊ खरोखरच देवा रुपांनी येलो आणि ते काम घेवपाचें हें केल्या म्हणून दे बरं करू म्हणतो सो आता तुम्ही बाहुले जो खबरी तुमी आयकलात आसतल्यो कारण तो जाल्यार तेणें त्यांच वर्सां आपलो जो विषय असा हो पंचायती मेरेन जितले जितले आमदार येऊन गेले तितल्या तितल्या पावयले पावले हजे सुद्दां सुद्धा पी डब्ल्यू डी मिनिस्टर जाऊन गेलो तेणें कळलं तेजो स्वतःचा भाव सुद्धा हांगसर सरपंच असं त्यांदे सांगलेले आसा की हांगसर खूप डेंजर असा त्याच्या घराच्या पोंचान म्हणटा तशें जो झरेचे उदक जें वयर झर आसा तें झरेचे उदक तेज्या घराच्या पोंद्यात वसून हांगसर धडेच्या सकल देंवता आणि हे जी धड दिसता ही धड जी आसा सकल ही धड कोलॅप्स आसा असा आणि आतां आता तेजेर कट जावन वयता जा ते, ते ताडपत्री सुद्धा घालून दवरलेलें आसा असा खंय तरी जे ऑथॉरिटी आसा ही तेजेर लक्ष घालिना पंचायत मेंबर तेका कासून सांगले तेणी सुद्धा हांगसर हांगा बेगिना बेगीन धड घेवपा जाय आसले पी डब्ल्यू डी मिनिस्ट्री हांसर मेळून गेले ते वेळार तरी सारखे इजी असले हें करून घेवपाक सो खंय ना खंय तरी ह्या लोकांचेर दुर्लक्ष जावन हे काम जे आसा हें उरलेलें असा सो हांव ह्याच विडिओच्या माध्यमांतल्यान आमचो जो स्थानिक आमदार असा जो आता रुलिंगात आसा गणेश भाऊ गावकर हा स्वतः तेजेकडे ह्या विषयाबद्दल हा उलयतलं तसंच हा व्हिडिओ दाखवतो ते आणि आणि मला खात्री असा की डॉक्टर गणेश भाऊ गावकर ह्या मतदारसंघात कितलीशीच कामं ते आता घेतलेली आणि हे काम तो कसेच दवरचो ना किद्याक हांसर ह्या ह्या जे घर असे सा सारखे डोंगराचे धडेर असा धड कोसळत असा या जाग्यार भाऊ काम हे काम करून घेतलो म्हणजे घेतलो कि्याक तेका आम्ही सांगना तो मेरन तेजे मेरेन पावतले कशे सो so, जाय जाल्यार भाऊ सुद्धा हांगसर येवन पळोवन वचपाक शकता सो हांव इतलीच विनंती करता आम जे आमचे कन्सर्न ऑथॉरिटी हो म्हणजे पहिले लागता पंचायत पंचायतीच्या हो सरपंचाक हांव आतां कॉल करतलो पोया सरपंच आता येता काय तें तेवू हांव पळयतलो जावं फाल्या केन्ना तरी हांगसर येवन इन्स्पेक्शन करचें म्हणून हा त्यांना मागतलं पहिले पहिली ते पंचायत लागते सो आता हा पंचायतीचा जो सरपंच असतं ते हा फोन करतो ते समज आता येतात जे हा त्यांना ह्याच व्हिडिओच्या माध्यमातल्या कडल्यान बाईट घेतलो त्या फुडे हो प्रोसिजर कसे वरतले हेवू हा पण काय ती फाली येतात हे ते विचारतो सो आता आम्ही पळव्या जे धड त्यांच्यानी कशा ताडपत्री हो घालून ते कसे सेफ्टी करून दौरलेले असं हंगर तो ये दिता ये घर जे तेंचे जे लास्ट जी बाउंड्री आसा ये घर की बाउंड्री तुम पोवपाक शकता आनी तेजे सकल जे आसा सामके धड जे आसा ये एकदम लागे आसा सकल लागे सकल ओके ये सारे एकदम डेंजर परिस्थिति आसा सरपंचाक हाय आता कॉन्टेक्ट केला की हांसर मात तो सरपंचन सांगला की आपणाक एक त्यांच्या थ्रू एक लॅटर कर म्हणून सांगला की आपणाचो किती प्रॉब्लेम असं सरपंचा मेरेन ही गोष्ट पवतक सरपंचान सांगलं मला आपण जेव्हा लॅटर करतली त्यांना आपण इमिजिएट त्याचे येऊन फाल्या इंस्पेक्शन करता म्हणून सांगलं सो आय ते लॅटर करत आहे सरपंचाक आणि त्याच्या उपरात फाल्या सरपंचानं सांगला की फाल्या आपण येतं म्हणून हे पळपाल